नमस्कार, Tanishqa रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मस्त गरमागरम असे रवा आपे बनवणार आहोत आणि त्यासोबत खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. rava आपे करण्यासाठी बाउलमध्ये दोन वाट्या रवा घेऊ. त्यात आपण दीड वाटी दही ॲड करू. दही चांगलं आंबट पाहिजे rava आपे बनवण्यासाठी. ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपण दीड वाटी दही घेतोय. आपण आता हा रवा दह्यामध्ये चांगला मिक्स करून घेऊ. तुमच्याकडे जर दही चांगलं आंबट नसेल तर दोन वाट्या दही घ्यायचं आहे. आपण आता यात थोडंसं पाणी मिक्स करू. एक वाटी पाणी मिक्स केलं आहे मी. पाणी टाकून व्यवस्थित रवा मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आपलं रवा, दही आणि पाणी व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. जर तुम्हाला इथे वाटत असेल की हे मिश्रण अजून कोरडं आहे तर यात तुम्ही अजून थोडं पाणी ॲड करू शकता. आता आपण हा रवा दहा ते पंधरा मिनटं झाकण ठेवून भिजू देऊ. रवा भिजतोय तोपर्यंत आपण आप्यांसोबत खाण्यासाठी चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी एक वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. आपण ते मिक्सरच्या भांड्यात ॲड करू. त्यासोबतच पाच सहा हिरव्या मिरच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, तीन चमचे साखर, चवीनुसार मीठ, त्यानंतर तीन चमचे दही आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर. इथे मी अर्धी वाटी कोथिंबीर वापरते. ह्या चटणीसाठी कोथिंबीर थोडी जास्तच वापरायची आहे, चटणीला फ्लेवर छान येतो. हे सगळे जिन्नस आपण अगोदर पाण्याचा वापर न करता थोडे ग्राइंड करून घेऊ. इथे मी ही चटणी थोडी ग्राइंड करून घेतलेली आहे. आपण आता यात अर्धी वाटी पाणी टाकून ही चटणी पुन्हा ग्राइंड करू. आपल्याला चांगली बारीक अशी ही चटणी ग्राइंड करून घ्यायची आहे. इथे ही चटणी चांगली बारीक अशी ग्राइंड करून झालेली आहे. आपण आता ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊ. इथे ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आपण आता या चटणीला जिरे मोहरीची फोडणी देऊ. चटणीला तडका देण्यासाठी इथे मी अर्धी पळी तेल तडका पॅनमध्ये गरम करून घेतलेलं आहे. त्यात आपण अर्धा चमचा मोहरी टाकू.
त्यानंतर अर्धा चमचा जिरं आणि सात आठ पानं कढीपत्त्याची ॲड करू. आपल्याला ही फोडणी चटणीवर टाकून घ्यायची आहे. फोडणी टाकून चटणी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ. आप्प्यांसोबत खाण्यासाठी भन्नाट अशी चटणी तयार झालेली आहे. पंधरा मिनटं झालेले आहेत. आपण रव्यावरचं झाकण काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता पंधरा मिनिटात रवा मस्त असा भिजलेला आहे. आता आपण यात अर्धी वाटी पाणी ॲड करू. पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे रवा आपे खूप झटपट असे होतात आणि खायलाही तितकेच चवदार लागतात. इथे हे पीठ अजून थोडं घट्ट आहे. आपण यात अजून थोडं पाणी ॲड करू. पुन्हा अर्धी वाटी पाणी ॲड केलं आहे मी. पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे सगळे जिन्नस चांगले मिक्स झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपे बनवण्यासाठी जसं हे पीठ पाहिजे तसंच झालेलं आहे. आपण आता यात काही भाज्या ॲड करू. एक वाटी बारीक कापलेला कांदा, एक सिमला मिरची घेतलेली आहे बारीक कापून, एक टोमॅटो, टोमॅटो पण चांगला बारीक कापून घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कापलेल्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धी वाटी बारीक कापलेली कोथिंबीर. सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. इथे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे रव्यामध्ये. इथे सगळे जिन्नस चांगले मिक्स झालेले आहेत. आपण आता यात सोडा ॲड करणार आहोत. आपल्याला जेव्हा हे आपे बनवायचे आहेत तेव्हाच यात सोडा ॲड करायचा आहे. इथे मी एक छोटा चमचा सोडा ॲड करते आहे. सोडा टाकून रवा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही एक पॅकेट इनोचंही वापरू शकता. सोडा किंवा इनोचा वापर केल्याने आपे चांगले स्पंजी होतात. इथे आपलं हे पीठ आपे बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आपण आता आपे बनवायला सुरुवात करू. आपे बनवण्यासाठी मीडियम गॅसच्या फ्लेमवर आपे पात्र ठेवून घेतलेलं आहे. त्यात आपण थोडं थोडं तेल ॲड करू. आपे पात्र चांगलं तापलं की त्यात आप्यांचं पीठ टाकून घ्यायचं आहे.
आपण आता याच्यावर झाकण ठेवून एक ते दीड मिनिट हे आपे होऊ देऊ. तुम्ही पाहू शकता इथे एक ते दीड मिनिटात आपे किती छान फुललेले आहेत. आपण आता हे आपे उलटवून घेऊ. या पद्धतीने चमच्याने हळूच असे आपे उलटवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता किती सहज हे आपे निघतायत. बिलकुलही आपे पात्राला चिकटलेले नाही आहेत आणि मस्त स्पंजी झालेले दिसतायत. पुन्हा आपण झाकण ठेवून एखाद मिनिट आप्यांची दुसरी बाजूही होऊ देऊ. इथे एका मिनिटातच आप्यांची दुसरी बाजूही चांगली भाजून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असे आपे झालेले आहेत. आपण आता हे आपे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि याच पद्धतीने उरलेल्या पिठाचे आप्पेही बनवून घेऊ. इथे आपले मस्त स्पंजी असे रवा आपे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान स्पंजी असे रवा आपे झालेले आहेत आणि त्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी खोबऱ्याची चटणी पण तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.